बीडच्या केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना बीड जेलमध्ये मारहाण झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. भाजप आमदार सुरेश धस यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनीही मारहाण केल्याचं त्यांनी म्हटलं. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. संतोष देशमुखांची हत्या आणि खंडणीचा आरोप असलेल्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली. सध्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली जात आहे. त्यांना बीडच्या कारागृहात कैद करण्यात आलं. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांना महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी मारहाण केल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत जेल प्रशासनाने अद्याप दुजोरा दिलेला नाही. आता या प्रकरणी भाजप आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी सुरेश धस यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी तुरुंगात नेमकं काय घडलं, त्यांच्या झटापट कोणत्या कारणामुळे झाली, तसेच त्या दोघांना रुग्णालयात दाखल केलं जाणार का, याबद्दल सर्व माहिती दिली. मला या प्रकरणाची माहिती आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनीही मारहाण केली आहे. महादेव गीते याला अटक होण्यापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल केला होता. मला खोट्या गुन्ह्यात कसं गुंतवलं हे सांगून मग तो जेलमध्ये गेला आहे. इतरांना खोट्या गुन्ह्यात अडकवायचं, कोणाला खोट्या प्रकरणात अडकवायचं, अशा सर्व प्रकरणामुळे त्यांना मारहाण झाली असेल, त्यांच्या झटापटही झाली असेल. फक्त मारहाण झालेली नाही, कोणत्याही वस्तूने मारण्यात आलेलं नाही, असं सुरेश धस म्हणाले. वाल्मिक कराड ज्यांना शत्रू समजतात ते बबन गीते आणि हे सर्व त्यांचे समर्थक. महादेव गीते याला बापू आंधळेच्या प्रकरणी गोवण्यात आलं होतं. त्याचा सहभाग आहे की नाही हे तपासात समोर येईल. त्याने स्वतः सांगितलेले की माझा या प्रकरणाशी काही सहभाग नाही, विनाकारण मला गोवण्यात आले. बबन गीते यांनाही अडकवण्यात येत होतं. घटना साडेआठला झाली आणि तक्रार करतानाची वेळ सातची होती. ते केल्याशिवाय बबन गीते यात अडकत नव्हता, असे सुरेश धस यांनी म्हटलं. वाल्मिक कराडला रुग्णालयात वगैरे दाखल करणार नाही, त्याला फक्त दोन कानशिलात लगावण्यात आले आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अमरावती किंवा नागपूर जेलमध्ये हलवलेलं चांगलं होईल. पुढे मारहाण होईल की नाही या शक्यतेपेक्षा ही घटना घडली हे महत्त्वाचं आहे, अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे.